Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना उच्च न्यायालयात अखेर जामीन मंजूर. आंबेडकरी समाजाच्या वतीने महापालिकेसमोर फटाके वाजवून जल्लोष. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांचा आज औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये जामीन मंजूर झाला असून समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने अहमदनगर महापालिकेसमोर फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी सामाजिक न्याय विभाग शहर जिल्हाध्यक्ष सुरेश बनसोडे, PRP जिल्हाध्यक्ष सुमेध गायकवाड, RPI उत्तर महाराष्ट्र सचिव अजय साळवे, कौशल गायकवाड, विशाल भिंगारदिवे, गणेश गायकवाड, निखिल साळवे, विकास साळवे, RPI शहर जिल्हाध्यक्ष किरण दाभाडे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
आज औरंगाबाद हायकोर्ट येथे आपले सर्वांचे आमचे आंबेडकरी चळवळीचे व एक समाजासाठी काम करणारे आयुक्त पंकज जावळे यांचा जामीन मंजूर झाला. त्याबद्दल आम्ही आंबेडकरी समाजाच्या वतीने अहमदनगर महापालिकेसमोर एक फटाके वाजून जल्लोष साजरा केला व या निमित्ताने एवढंच सांगतो की जे काही जातीवादी लोक आहेत, मनुवादी, ज्यांनी खोट्या गुन्ह्यामध्ये त्यांना अडकवलं होतं, त्याला कोर्टाने एक मोठ्या प्रमाणात चपराक दिलेले आहे की काही असे खोटे प्रकार चालत नाही व एक समाजासाठी काम करणारा एक शिस्तप्रिय अधिकारी ज्याला खोट्या गुन्ह्यात अडकवलं होतं त्याला आज कोर्टाने न्याय दिलेला आहे.
आज अहमदनगर महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराजवळ ज्या जातीवादी मानसिकतेतून ज्यांनी ज्यावेळेस खोटा ट्रॅप लावला होता पंकजी जावळे साहेबांवर व त्यांनी अहमदनगर शहरामध्ये पेढे वाटून फटाके वाजून त्या ठिकाणचा त्यांनी जो जल्लोष केला होता, या खोट्या गुन्ह्यातून त्यांना आज खोटा गुन्हा असल्यामुळं उच्च न्यायालयाने पंकजी जावळे साहेबांना आज जामीन मंजूर केला. म्हणून त्यांच्या तोंडावर चपराक मारण्यासाठी आज आंबेडकरी समाजाने आम्ही सुद्धा या अहमदनगर महानगरपालिकेच्या गेटवर त्या उच्च न्यायालयाच्या स्वागताचं निर्णयाचं आम्ही स्वागत केलेलं आहे. आणि ज्यांनी जातीवादी मानसिकतेतून ट्रॅप लावला होता की ही जे खोटे गुन्हा त्यांनी त्यांच्यावर दाखल केला होता की त्यांना आता हे सडेतोड उत्तर उच्च न्यायालयाने दिलेलं आहे. त्यामुळे आंबेडकरी जनता, आंबेडकरी समाज हा पूर्णपणे आयुक्तांच्या पाठीशीपणे कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहील. आणि अशा गुन्ह्यांना जो वारंवार जो कोणी खतपाणी घालत असेल यालाही आंबेडकरी समाज आता इथून पुढे जसंच तसं उत्तर देईल. आणि आम्ही उच्च न्यायालयाचे आभार मानतो की ज्यांनी पंकजी जावळे साहेबांचा जामीन मंजूर केला.
अहमदनगर महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांचा औरंगाबाद हायकोर्ट या ठिकाणी अंतरिम जामीन मंजूर झालेला आहे आणि ज्या जातीय मानसिकतेतून त्यांच्यावर ट्रॅप लावण्यात आला होता तो ट्रॅप निश्चितच खोटा असल्याचं आज तरी सिद्ध झाले. पण विजय हा शेवटी सत्याचाच असतो आणि संविधानाने जो मार्ग निवडला त्या मार्गाने जावळे साहेबांनी जाऊन कोर्टामध्ये न्याय मागितला आणि त्यांना तो न्याय मिळाला. त्याबद्दल आम्ही हायकोर्टाचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आंबेडकरी समाजाच्या वतीने डॉक्टर पंकज जावळे यांना पुन्हा या अहमदनगर महानगरपालिकेमध्ये नियुक्त करावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.